नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत upma किंवा उपीट. आचारी बनवतो अगदी सेम आपल्याला बनवायचं आहे. इथे खूप मऊ बनतो हा upma, खायला तर खूप जास्त टेस्टी लागतो आणि ही रेसिपी एकदम झटपट बनते, खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी इथे अर्धी वाटी जाड रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आपल्याला इथे बारीक रवा घ्यायचा आहे. मी इथे मिक्स रवा घेतलेला आहे, कारण बारीक रवा घेतला फक्त तर खूप चिकट upma होतो आपला आणि जाड रवा घेतला तर खूप सुटा सुटा होतो, त्यामुळे मिक्स रवा घ्यायचा आहे. इथे मी जिरे घातलेले आहे. रवा भाजतानाच आपल्याला इथे जिरे घालायचे आहे, म्हणजे जिऱ्याचा जो सुवास आहे तो छान येतो. आपल्याला तूप न घालता अगोदर भाजून घ्यायचा आहे रवा, म्हणजे रवा छान भाजला जातो आणि जिऱ्याचा सुवास रव्याला लागतो छान. छान भाजलेला आहे. आता तूप घालायचे आहे. 2 ते 3 चमचे तूप घातलेले आहे. रवा अगोदर तूप न घालता भाजल्याने आपल्याला तूप जास्त लागत पण नाही आणि एकदम छान भाजला जातो, म्हणून आपल्याला अगोदर भाजून घ्यायचा आहे. तूप घातल्याच्या नंतर जास्त वेळ लागत नाही रवा भाजायला. आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. आणि आता त्याच पॅनमध्ये आपल्याला शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. आपल्याला फक्त थोडेसे गरम करायचे आहे. तूप घालायचं आहे आता. तूप गरम झाल्यावर आपल्याला इथे मोहरी घालायची आहे. काजूचे काप घालायचे आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा एकदम बारीक कापायचा आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा उडदाची डाळ आणि 1 चमचा चणा डाळ घालायची आहे. अगोदर घातली तरी चालते. थोडीशी भाजून घ्यायची आहे.
एक ग्लास पाणी घालायचे आहे. इथे पाणी मी थंड पाणी घातलेले आहे. आपल्याला पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. आणि अर्धी वाटी दूध घालायचे आहे. दूध घातल्यामुळे आपला upma मऊ होणार आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि आता आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. कोथिंबीर घालायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला त्यामध्ये रवा घालायचा आहे. हलवून घ्यायचा आहे. आपला रवा छान भाजल्यामुळे आपल्या कसल्याच प्रकारच्या गाठी इथे होत नाही आणि दूध घातल्यामुळे एकदम मऊपणा येतो आणि चिकट होत नाही आपला upma. बघू शकता खूप छान झालेला आहे upma. आता थोडासा हलवायचा आहे. तूप घालायचं आहे थोडंसं वरून. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आपला upma तयार झालेला आहे. बघू शकता छान मऊ झालेला आहे upma आपला. झटकन होतो आणि खायला खूप स्वादिष्ट लागतो. नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुटसुटीत आणि मऊ झालेला आहे upma. व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.